नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कुन्नूर येथील रक्तदान शिबिरात बावीस रक्तदात्यांनी केले रक्तदान. कुन्नूर तालुका निपाणी येथील श्री शंभू महादेव मंदिरात श्री शंभू महादेव देवस्थान व तावदारे परिवार यांच्या वतीने आयोजित केलेल्या महाशिवरात्री उत्सवाच्या शेवटच्या दिवशी अंकुर ब्लड बँक निपाणी यांच्या सहयोगाने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात बावीस रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. प्रारंभी या शिबिराचे उद्घाटन सुंदर पाटील पांगीर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक राकेश तावदारे यांनी केले. या रक्तदान शिबिरात रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र व गिफ्ट भेट देऊन देण्यात आले. या रक्तदान शिबिराबरोबरच महाशिवरात्री उत्सवाबद्दल महाप्रसाद वाटप करण्यात आला. शंभू महादेव देवस्थान व तावदारे परिवाराने जपली गेली तेरा वर्षे सामाजिक बांधिलकी. कुन्नूर येथील तावदारे वाड्यात श्री शंभू महादेव देवस्थान फार पूर्वीपासून असून या शंभू महादेव देवस्थान व तावदारे परिवाराने आपण समाजासाठी काहीतरी करावे, प्रत्येकाच्या मनात भक्तिमार्गाची गोडी लागावी म्हणून गेली तेरा वर्षे महाशिवरात्रीच्या पर्वकाळात या शंभू महादेव मंदिरात सात दिवस प्रवचन, भजन, अभिषेक, सत्संग, लिंग दीक्षा अशा धार्मिक कार्य कार्याबरोबरच रक्तदान शिबिर, महा महिला वर्गासाठी हळदी कुंकू, विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवून समतेचा संदेश देण्याचे कार्य सुरू केले आहे. ही आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे असे म्हणायला काहीच वावगे ठरणार नाही. हे या रक्तदान शिबिर व महाशिवरात्री उत्सवातील सर्वच अध्यात्माच्या कार्यावरून दिसून आले. चालू वर्षीच्या महाशिवरात्री उत्सवाचा लाभ घेण्यासाठी कुन्नूरमधील सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. मित्रहो, आमच्या विचारांच्या तारा या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कुन्नूरहून रंगराव बनणे, बारवाड.
ಫೋಟೋ ಇಲ್ಲ, ಸಿಟ್ಟಿಂಗ್ ಐತಿ ಅದು. ಹಾ, ಫೋಟೋ ಇಲ್ಲ. ಅನ್ನದಾಗ ಜರಾಸಿ ಅನ್ನದಾಗ ಮನ್ಯಾಗ ಹೋಗ್ಬೇಕಾರೆ.